तर बरेच दिवस झालं काय बटाट्याची भाजी नव्हती केली बरं का भावांनो बहिणो. तर मग म्हणलं चला आज बटाट्याची झणझण चमचम चमचम गावाकडची करावा. तर ही ते जी नाही का लग्नामध्ये आलूची शाक राहती, तशी शाक मला लय आवडती भावांनो बहिणो बरं का. आणि मस्त होती बरं का ती. तर इकडं पुऱ्या केल्या आहेत. आपलं भजे भजे आज करायला लागले. कशाचे माहिती आहे का? जे नाही का आपले हरभऱ्याची डाळ, मूग थोडे भिजू घालायचे आणि हिरवी मिरची, कोथिंबीर, लसण, थोडं जिरं घ्यायचं आणि हे असे भजे करताना तुम्ही एकदम म्हणजे एकदम खमंग लागतात भावांनो बहिणो. हे भजे तुम्ही करून बघा. जे आपले बेसनाचे भजेत का त्याच्यापेक्षा तर हे कितीकच भारी लागतात. आणि हो, तुम्ही म्हणता संगीत तुम्ही तर काय, तुम्ही म्हणतात ना नेहमी मी सण करीत नाही, हे नाही करीत, तर मग तुम्ही आज कसं काय केलं? तर हो, तुम्ही संगीता प्रोडक्शनवर, संगीता अंकुश गायकवाडवर याचे शॉर्ट व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला नक्कीच समजणं बरं का. पुढं तर मी काही बोलणार नाही, कारण की काहीतरी राहिलं पाहिजे ना सरप्राईज आहे की नाही. तर नक्की बघावा तुम्ही बरं का, मला वाटतंय. तर असे भजे करून बघा. हां, आज धुलीवंदन आहे म्हणून तुम्ही आज आपलं धुलीवंदनच म्हणते मी, होळी तर आज तुम्ही पोळ्या केल्या असत्या नाही का ना. तर या मस्तपैकी झणझण चमचम चमचम खायला. कसं वाटलं नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आज थोडाफार मला संदेश द्यायचा आहे होळीविषयी बरं का. म्हणजे उद्या तर धुलीवंदन आहे, तर मला थोडाफार संदेश द्यायचा आहे, काय काय नाही. पूर्ण व्हिडिओ बघा. आणि हो, अजून पण म्हणते काय माहिती आहे का, असे भजे तुम्ही एक बार करून बघा, खूप छान लागते, मस्त लागते. या मग सगळेजण खायला. तर या मित्रांनो, मस्तपैकी भजे केले आहेत भिजलेल्या डाळीचे छानपैकी. बघा कसे गरमागरम भजे झाले आहेत, बघू शकताय. वास तर असा भारी यायला लागलाय ना, काय सांगू तुम्हाला, लय मस्त. तर असे मस्तपैकी आहे ना, छान असे कडक मस्त गरमागरम आणि झणझण भजे झालेले आहेत. मी नेहमी म्हणजे मला भजी जर करायचे असले ना तर मी अशी करीत असते. मी पहिलं नेहमी करायचे बरं का, खरी गोष्ट सांगते. सणाला नेहमी आमच्या घरी भजे राहायचे म्हणजे राहायचे, भजे आणि पुऱ्या, दुसऱ्या असू का नसू काही, गोड तर काही खात नाही म्हणा, पोळी वगैरे, पण भजे दुडा भरून भजे, दुडा भरून पुऱ्या आणि मग मटणाचे भजे. असं आता मटणाचे भजे करते, पण आता हे जास्त नाही करीत आहे. कधी मधी 7-8 महिन्यातून एकदा करते. तर आता भजे झाले, पुऱ्या पण झालेल्या आहेत मस्तपैकी आणि भाजी पण इकडे झालेली आहे. तर कसा वाटला आजचा बेत नक्कीच सांगा. लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. आणि हो, एक संदेश द्यायचा आहे मला होळीचा. होळी खेळा, धुरुडा बरं का. एक मिनिट हा.
सगळ्या तुम्हाला पहिले तर हॅपी होली आणि हॅपी धुलीवंदन. धुरडा खेळा खेळा, पण कसं आहे माहिती आहे का, येणी खेळा कसा म्हणजे कोणाला इजा नाही पोहोचावा आपल्यापासून असा धुरडा खेळा. कारण की बरेचसे काही लोक असे असते तर की त्या धुरड्यामध्ये दुश्मनी पण काढतात. खरी गोष्ट सांगते बरं का भावना बहिणी तुम्हाला, कारण की असे लोक राहतात की धुरड्याच्या टायमाला दुश्मनी काढून घेतात बरं का. म्हणून आहे ना दारू पाजून किंवा मग काही वेगळ्या प्रकारे हाणून मारून, म्हणून म्हणते आपल्या जीवाला जपा, धुरडा खेळा पण सावकाश खेळा आणि इजा न पोहोचन कोणाला असा धुरडा खेळा, आहे की नाही बरं भावना बहिणी. कारण की जीव आहे तर सगळं आहे, आहे की नाही. शेवटी काही काही लोक काय करतात माहिती आहे का, कधी काही काही भांडण बिंडण झालं असलं ना तर मग काय करतात, धुरुड्याच्या टायमाला बदला काढतात. कुठं पण नेणं, हाणणं, मारणं असं भरपूर प्रमाणात हे घडतंय बरं का. खरी गोष्ट सांगायला भावना बहिणी तुम्हाला, त्याच्यामुळं मी म्हणलं हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करावा. आणि धुरुडा खेळायचा आहे पण आता कसं आहे, आपले जे आपले ते याचे कलर नका खेळू ज्याने स्किन खराब होती, खूप स्किन खराब होती. तुम्ही आता संगीता धुरुडा एकदाच येतोय का, बार बार नाही येत आहे. हो, पण कसं आहे आपली स्किन खराब नाही झाली पाहिजे. कशा काय याच्या काही काही रंगामध्ये तर काच पण राहते, तर काच असे रगडत येत रक्त निघते माहिती आहे का. त्याच्यामुळे ते पाकिटातले नाही का ते गुलालसारखे ते कलर, ते धुतलं की लगेच निघून जाते, तेच आणा. कारण की ते खरं म्हणजे खूप छान राहते, त्याचं खुशबू पण येते. आणि हे जे दुसरे असतात का ते कोणी कोणी वार्निश लावतंय, कोणी कोणी ते वंगण लावतंय. आमच्या इकडं तर लय बाबा कोणी कोणी तर अंडे पण फेकून मारते, बॉल फेकून मारते, तर ते फुगे पाणी भरून एखाद्याच्या डोळ्याला काही लागलं किती याचं जाते सांगा ना. त्याच्यामुळं आहे ना होळी खेळा पण कसा आनंदाने आणि सावकाशाने, एवढंच म्हणणार. तर bye, love you, take care, घ्या सगळ्यांनी काळजी आणि नक्कीच कमेंट करून सांगा. तर धुरुड्याला का नाही महिमा काय करायची माहिती आहे का भावांनो बहिणो, आता धुलीवंदन आलंय म्हणून तुम्हाला सांगते, होळी आली आठवण आली. महिमा हरभऱ्याची डाळ भिजू घालायची मस्तपैकी, अर्धा 1 किलो मस्तपैकी हरभऱ्याची डाळ भिजू घालायची, त्याच्यामध्ये थोडी मुगाची डाळ आणि हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, थोडं जिरं, थोडं लसूण मस्तपैकी त्याला वाटायची आणि मग त्याचे भजे करायचे आणि सोबत पुऱ्या. लहानपणची आठवण येते. आज भजे खाऊ वाटले बरं का, म्हणून आहे ना भजीची तयारी केली बघा माझ्या इकडं. काय माहिती आहे का, हे बघा ही कोथिंबीर घेतली, थोड्या मिरच्या घेतल्यात, थोडं लसूण घेतला, थोडं जिरे घेते. आणि हा बघा इकडं आहे ना हरभऱ्याची डाळ भिजू घातली मी थोडी आणि मुगाची डाळ टाकली. लय मस्त भजी होते त्याची आणि थोडी पुरी त्याच्यासोबत लय भारी होते. त्यामुळे चला कडे आज खाऊ वाटले, म्हणलं आज करावं जास्त आहे की नाही. दाखवते तुम्हाला पूर्ण रेसिपी. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, दाजीने आणले आता ट्रॅक्टर. ट्रॅक्टर काय आणलंय? टँकर ना, टँकर आणलंय दाजीना. हा बघा पाण्याचं टँकर आणलंय. आधी आणलंय एक ड्राम, एक ड्राममध्ये एवढं बसलंय बघा, आहे का एवढं एक ड्राममध्ये. आणि आता तर भांड बन आहे बघा, एक आणलं एक टँकर आहे का, छोटं आणलेलं आहे. हा तिकडं छोटं आणलंय भांड बहिण, बघू शकता तुम्ही पाण्याची लय हे तारामुळे आहे का. भांड बहिण बघा आता चाललंय बघा पाणी देणं आहे बघा. टँकर आता हे काढलंय नळीतून, त्याच्यामध्ये भरलं होतं ना हौदामध्ये, तर मग आता याला लावले. बघा ना कशी झोपली मी इथे आहे का, बघा आहे का. पाण्याविना काहीच खरं नाही भावना बहिणो, बघू शकता आहे का. पाण्याचं महत्त्व खास उन्हाळ्यामध्ये कळतं आहे ना बरं. पावसाळ्यामध्ये आपला पाऊस किती, निसर्ग किती पाऊस देऊन पाणी देऊन जाते आहे की नाही. पण बघा पाण्याविना काहीच नाही भावना बहिणू, काही म्हणजे काहीच नाही. ए क्या कर रे शंकर्या? तर तिकडं पोरं हे करायचं नाही. बघा मी इथे कशी झोपली भावना बहीण आहे का, आहे का, सगळी मी इथे झोपली. मग आता लावले पाणी, मस्तपैकी पाणी देते आता. इकडं पण दिले थोडं, पलीकडे राहिले आता. या मिरच्या याला दिले, त्याला देते. हा पाण्याशिवाय काही म्हणजे काही खरं नाही. पाणी आहे तर जीवन आहे भावना बहिण. आपल्या पावसाळ्यामध्ये किती वैताग घेतोय आपण, काय म्हणतो तर काय पाऊ माय, काय पाणी काय पाणी. पण बघा ना पाण्याचं किती हे आहे की नाही, अशी गोष्ट आहे. म्हणजे आज म्हणजे एक हे आठवायले मला की बघा एक काळ असा होता की आम्हाला प्यायला सुद्धा म्हणजे जेव्हा आम्ही पण नव्हतो म्हणा, पण आमच्या ज्या पिढ्या ज्या काही आमच्या गेलेल्या पिढ्या त्यांनी कसे काढले असतील दिवस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही सगळी देण आहे की त्यांनी पाणी दिलं. पाण्याचं म्हणजे पाण्या सगळ्यांना हक्क आहे बरं का, निसर्ग आहे ते आहे की नाही बरं. पाण्यावर सगळ्यांना हक्क आहे, पण काही अशा जातीच्या लोकांनी यांनी पाणी देणंसुद्धा देत नव्हते आहे की नाही.
जातीहून पाणी नव्हते देत. पण बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी किती म्हणजे किती सगळ्यांचं भलं करून गेले बाबा, आहे की नाही भावना बहिणो? आज काय रे बाप रे, किती आज पैसे देऊ म्हणजे तेव्हा तर समजा काहीच नव्हतं, पैसे देऊन तर काय समजा कोणी जवळसुद्धा हुडकू नव्हतं देत, आहे की नाही? तर बघा भावना बहिणो, अशी ही गोष्ट आहे. पाण्याविना ते झाडंसुद्धा हे झाले तर किती अवघड आहे बघा बरं, आहे की नाही? बघू शकता आहे का? दिलं बाय आता पाणी चांगलं जुळ जुळ देते म्हणलं पाणी मस्तपैकी, आहे का? आत्ताची आता सगळे झोपली हो मेथी. होईन आता थोडी आणि 5 वाजूस तर टवटव होईन. आहे की नाही? आता 200 रुपयाचा टँकर घेतलंय सकाळी आहे ना, पण 70 रुपयाचा हे घेतला होता, काय ते हा ड्राम, 70 रुपयाचा ड्राम घेतला होता सकाळी. त्याच्यामध्ये 10 भांडे बसतात 70 रुपयाच्या ड्राममध्ये. आणि मग आम्हाला काय वाटलं माहिती आहे का, सौ सांजा लोक येईन पाणी. मग दाजी म्हणले आज पण नाही येणार आणि उद्या पण, उद्या आलं तर येईन सौ सांजा लोक 4 वाजेपर्यंत. मला आता उद्या जर उद्या येईपर्यंत पाणी आहे का ना, तोंड धुवायला पाणी ना भांड्याला पाणी, सगळ्याला पाणीच लागतंय ना, होय पाणीच नाही. मग दाजीला म्हणलं घेऊनच या गड्या पाणी. दाजीनं आणलं. मग मी म्हणलं होतं दाजीला राहू द्या ॲडजस्ट करते मी, विहिरीहून आणते. पण विहीर इथून खूप लय लांब आहे आमच्या इकडं, पलीकडच्या लांब तिकडं गलीत आहे. जेव्हा नव्हते ना भावना बनवत आम्ही विहिरीतून आणायचो होतो, विहिरीकडून तिकडून पाणी आणायचो होतो आम्ही, शेंदून आणायचो होतो बरं का. रात्रीच्याला 12-12 वाजूस तर आम्ही पाणी आणायचो होतो. पुरे आमच्या इकडे गलीतले पाणी आणायचे बघा, कारण की नळ नव्हते इकडं. हे जो पैप केला आहे का हे मोठा, ते आहे ना दाजीमुळे झाला आहे. दाजीनं इथल्या काही लोकांनी मिळून सैना पैसे टाकून, स्वतःचे पैसे टाकून ते पैप केला आणलेला आहे. पैप नव्हते ते तिकडून आम्हाला, तर मग पैप आणून सैना ती पाईपलाईन केली. तेव्हा पण लय परेशानी व्हायची आमची. नवीन नवीन आम्ही इथं राहायला आलतो, 20 वर्षापूर्वीची बात आहे. अशी गोष्ट आहे बघा. सगळं भिजून घेते रान आता, आपलं छोटं रान आहे की नाही. काय माहिती ते खुलती आहे का काय, काय माहीत का जाती जळती, तर तुम्हाला दाखवीन मी खुल्यावर. पण आता सध्या तर अशी झाली आहे का, सगळी झोपली ती खाली. काय येतं.